हा त्रिशा, चॉकलेट खाव देऊन मारलंय बघा हो. चॉकलेट घेणार कोणाजवळ ना? हा, कुणी तुला चॉकलेट दिलं, लॉलीपॉप दिलं म्हणायचं मी घेत नाही.
खाऊ हा
पुढा पुढा मी दिलं, भाऊ दिलं तर घ्यायचं, दुसऱ्याकडनं नाही घ्यायचं.
मग चाके खाऊ मी पाऊस सोबत.
हा, भाऊनं दिलं की खायचं ग त्रिशा, भाऊनं दिलं की खायचं, दुसऱ्यानं दिलं की नाही खायचं.
होय, उघड्या.
समजलं? पडशील खाली. खाणार काय? कुठं बसली बघा की. खाणार काय चॉकलेट कोणा कोणी दिलं तर? हा, घ्यायचं नाही. हा, कुणी चल म्हणलं पप्पाकडं मम्मीकडं जायचं नाही. हा, कोणाकडनं काय घ्यायचं नाही.
पावडरची
आणि तुला पण वॉर्निंग.
पावडरची
ए इकडं ऐक रोहन, कधी तुला असं शाळेवर आलं कुणी आणि पप्पानं बोलवलंय म्हणलं तरी पण जायचं नाही. कुणी ओळखीचं असेल आपल्या इथलं तरी पण नाही जायचं. जर आम्हाला समज तुला बोलवायचंच असेल ना तर आम्ही सरांना फोन करू की सर रोहनला पाठवून द्या. आणि सर बोलले की जा तुला पप्पानं बोलवलंय तर जायचं. मोठा पण झाला, इकडं ऐक, इकडं ऐकतोय ना ना तर तुझा हात तोडून टाकील मी खरं खास. माझं ऐक मी काय बोलतोय. कोणत्या पोरीला कधी असा तू आता बारखा आहे तरी पण मी तुला सांगतोय, कोणत्याही पोरी आपल्या बहिणी असतील असं वागायचं, समजलं? मग ती कोणत्या आपली त्रिशा असू नाही तर कोणत्या दुसऱ्या पोरी असू, त्यांना चांगलं गोड बोलायचं, मस्त पैकी राहायचं. कधी तसली चा घाण वृत्ती म्हणजे जसा तो मोठा होईल, आता तुला आता ज्या गोष्टी सांगायच्या गरज नाही तरी पण मी तुला सांगतोय, कारण का जशी आपली बहीण असते तशी दुसऱ्याची बहीण असते, समजलं? आ लक्ष आहे माझ्यावरती रोहन तुझा? आ हा हाय. मग तोंडानं बोल की, नुसती मान कशाला हलवतो? कसं मारलंय ग त्रिशा बाळाला, बघितलं ना तू फोटो? नाही खायचा हा कोणा चॉकलेट वगैरे. हो पुडा खाती, पुडा आम्ही दिलं तरच खायचं, कुणी दिलं की नाही घ्यायचं, समजलं?
पोला खाऊचा
हा,
तुझे बापू
समजलं का तुला? समजलं?
पप्पा मम्मी दिलं पुडा तर खायचं. काय बोललोय आर्यन मी? याला पण बोललोय, तू इकडून ये, तुला पण बोलतो.
माहित आहे मला.
काय
चॉकलेट कोणाची घ्यायची नाही, खायची नाही.
तेच नाही, कधी सम कोणत्या पोरींना मारायचं नाही, बोलायचं नाही, म्हणजे असं वाईट साईड.
हा.
मग पोला खायचा
हे आपली जशी त्रिशा बहीण आहे तशी आज पोरी दुसऱ्याच्या पण बहिणी असतात तसं.
मग पोला खाऊ पोला खाता या
मी मा कुणाला खेचणार नाही, कुणाला मारणार नाही, बोलणार नाही.
हा, नाहीतर मी तुझा कानच कापून टाकतो बघ.
मी असं करत नाही.
हा,
मग चाके खाऊ
दाताडच काढू नको ग बाई, पिकअप निघालय, पटकन दे.
चाके
झालंय की डबा.
हा, कुठं झालंय?
आणा की डबा.
पोला
कामाधंद्याला जात नाही ती जात नाही, वेळेवर करून पण देत नाही. पकड.
कुठे नाही करायला मग
फोन कशामुळे सतरा बाऱ्या करते का तू?
पण मग काय
मी करत नाही.
करते सारखं.
फोन करायचं नाही उगा, माझं डोकं हलतंय. काम करू का तिथं फोनमध्ये बोलत बसू? लोक तिथं फोनमध्ये बोलल्यामुळं अं, ब हे करतात, उठा की तोडा आणि उठा की तोडा. हा त्रिशा आहे बघा, त्रिशा. अयो नकटी त्रिशा आहे काय की ही ढेरी तर बाहेरच निघाली तुझी. साडी घालतीय बाय, साडी घाल, काय कर, पण चॉकलेट कोणाचा घ्यायचा? घ्यायचा नाही. खोट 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 हा खोट बोलायचं नाही.
छाप.
तुझ्या फोनचा मला खूप संताप येतोय, माझं डोकं हलतोय. तिथं तुझ्या आईबाप असल्यामुळं मी माझ्या जिभेला कंट्रोल करून बोलतोय. नाही माझी द- संयमशक्ती संपली ना, मी फोनमध्येच तुला डायरेक्ट असा धुवूनच काढेल ऑनलाईन. पडशील ग बाय तू. कुठं बसती बघा की पोरगी घागरीवर. इकडं बघा कशी बसती. सतरा बारा फोन, सतरा बारा फोन, माझा हलतोय मग डोकं. काम करावं का मी तुझ्याशी फोनमध्ये बोलत बसावं?
येणार आहे मी पण कामाला आज.
नको बाई माझ्या बोकांडी जा, कुठं जायचंय तिकडं.
कुठं जाऊ? बाहेर घरी बसू माहिती.
कुठं जायचंय तिकडं जा म्हणलं, माझ्यासोबत नको येऊ.
का?
आज कस काय बाबा चपात्यावरती डोका हल्ला फिरला की म्हणजे अं, इच्छा झाली की चपाती बनवायची. कोणता देव पावला काय माहित.
घरात कोणी आज पावला अं, रोजच करते चपाती.
ह्यात चार डबे असतात ना?
हं.
हा चार ताळीच आहे ना हे. एका ताळीमध्ये हा एका ताळीमध्ये भाजी, एका ताळीमध्ये ती बोंबील फ्राय आणि एकामध्ये चपा चपात्या जास्त लागतात.
चिवडा.
ज्वारीची भाकर असली की कमी खातोय, पण चपाती असली की थोडं जास्त लागतंय. एखादं जास्त बनव. काल तर जेवलो पण नाही मी दुपारी.
का?
तुझ्या आईला देऊन टाकल्या त्या सगळ्या भाकऱ्या, तरी पण त्यांनी परत ठेवलेलं खाईल परत म्हणून. हम्म, म्हणजे मी असं इथं असं लांब बसलेलो, मी अं, मामांना म्हणलं, तुझ्या बापाला बोललो की अं, मामा घ्या ह्या भाकरी सगळ्या नरम आहे त्या, दिलं त्यांना. तरी त्यांनी ते परत ठेवलं आणखीन एक आणून, एक तरी खाकी खाकी म्हणून, हे काम करायचंय गाडी भरायची म्हणून. माझी भूकच गेली, म्हणलं नाही. आणि त्यात तुझा फोनमध्ये, त्या फोन मला राग येतोय. आणि ती त्रिशा फोनमध्ये बोलताना फास्ट बोलते, मला समजत नाही. त्यामुळं तुला आजच सकाळीच सांगून चाललोय.
आ त्याच्यापाशी मोबाईल असतंय त्रिशाजवळ.
फोन करायचं नाही उगं डोकं हाली धंदा.
मी करत नाही, तीच करते तुझी. तुमचा नंबर पाठाय त्याला.
तुझ्यापेक्षा चपात्या चांगल्या माझ्या असत्या. कमेंट आलेली मा एकदा की काय बनवती, एक दिवस चपाती फुगत पण नाही, नेताना बनवलेली कशी टुम फुगली होती म्हणून. कशा पराठाच बनवलेला मी. बनव ग, बटाटे आहेत घरात?
नेता स्टंप फुगलेला आहे, मी वाळाय चपाती तशी वाळली. फुग नेता कसा फुगलाय तसा चपाती फुगली.
हा, लय पुढचं बोलते तू.
पुढचं काय?
मी काय विचारलंय तुला त्या प्रश्नाचं उत्तर दे.
मला पराठा येत आहे.
बटाटे आहेत का म्हणलं. मस्त वडापावचा जसं बनवतो ना आपण तसं बनवायचं, उकडवून त्यात सगळा मसाला फिसाला टाकून. आणि आता पुरणात कसं तू पुरणपोळी बनवताना कसं पुरण भरते तसं ते बटाटे भरायचं, लाटायचं, झाला पराठा. एवढा मोठा नाही बनवायचा, गोल छोटसच बनवायचं, जास्त मोठं पण नाही. म्हणजे त्यात
मला काय येत नाही बनवायला.
खायला येतंय तुला फक्त.
करते पण खाते पण.
काय बोलावं अशा लाज सोडून दिलेल्या लोकांना,
सकाळ सकाळ काय पण बोल नका, उठून निघा इथनं.
लाज सोडलेल्यांना काय बोलावं असंच म्हटलंय.
हा, मोबाईल सायलेंट आहे, फोन आलेला आहे.
कोणाचा आहे तो नंबर? बावीस
बहिणीचा आहे.
आला काय बहिणीचा आणि भावाचा? हे बोल.
चपाती पण जळत नाही.
एवढा पाठच झालं सुरू.
हॅलो,
असंच असतंय बघा दिवसभर.
कैची चपाती.
बघा आता कशी फोनमध्ये बोलत बसते निवांत.
हो, आ
दिवसभर फोन चालू असतोय दिवसभर.
बारा एक ना उठून ये.
अय पोरांनो, शाळेत निघताय का मार खाताय तुम्ही माझा?
आ
उठा की बंद करा तो खेळ.
छिदार छिदार बोल रोच आहे.
चालू दे तुझा निवांत
हा.
निवांत फोन चालू द्यायचं निवांत पैकी.